तुम्ही माझ्यानंतर
आवाज बंद पूर्ण.
रेडी? मी Raja shivaji vidyamandir
मी Raja shivaji vidyamandir लोकमान्य नगर ठाणे
लोकमान्य नगर ठाणे या शाळेच्या मंत्रिमंडळाचा
या शाळेच्या मंत्रिमंडळाचा
एक सदस्य म्हणून
एक सदस्य म्हणून शाळेची शिस्त, स्वच्छता, प्रामाणिकपणा आणि एकता
शाळेची शिस्त, स्वच्छता प्रामाणिकपणा आणि एकता यांचे नेहमी पालन करेन.
यांचे नेहमी पालन करेन.
शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याच्या हितासाठी
शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याच्या हितासाठी न्यायाने
न्यायाने निपक्षपातीपणे
निपक्षपातीपणे आणि जबाबदारीने
आणि जबाबदारीने माझी कर्तव्य पार पाडेन.
माझे कर्तव्य पार पाडेन.
शिक्षकांचा मान राखेन.
शिक्षकांचा मान राखेन.
शाळेच्या नियमांचे पालन करेन.
शाळेच्या नियमांचे पालन करेन.
आणि शाळेचा गौरव वाढवण्यासाठी
आणि शाळेचा गौरव वाढवण्यासाठी
नेहमी प्रयत्नशील राहील.
नेहमी प्रयत्नशील राहीन.
माझ्यावर सोपवलेली जबाबदारी
माझ्यावर सोपवलेली जबाबदारी पूर्ण निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पाडण्याची
पूर्ण निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पाडण्याची मी शपथ घेत आहे.
मी शपथ घेत आहे.
जय हिंद.
जय हिंद.